तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
हां. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला संध्याकाळचे आता पाच वाजत आलेले आहे आणि आपलं दिवाळी फराळ सर्व काही रेडी झालेले आहे. यामध्ये अजून काही बनवायचं आहे पण जे पण पदार्थ झाले ते सर्व काही इथे ठेवलेले आहे मी. तर यामध्ये चार प्रकारचे चिवडा झालेले आहे आणि दोन प्रकारचे लाडू आणि शंकरपाळी केलेली आहे. एकदम अशी खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे खूप छान मस्त ही शंकरपाळी झालेली आहे. तर हे बघा सर्व रेसिपी आहे, रील पण येतील तर तुम्ही बघून पण करू शकता आणि ज्यांना ऑर्डर द्यायची त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता. तर आणि पदार्थाचे रेट वगैरे सर्व काही लिस्ट तुम्हाला मेसेज केल्यानंतर आपोआप सेंड होईल, आपोआप येईल, त्यामुळे कॉल जास्त काही करू नका. आपण चार प्रकारचा चिवडा बनवला आहे तर प्रत्येक चिवड्याची रे रेसिपी वेगळी आहे, चव सुद्धा वेगळी आहे. पाचके पोह्यांचा चिवडा तर हा हा भडंगचा मुरमुऱ्याचा चिवडा आहे, हे दगडी पोह्यांचा आहे आणि हा मक्याचा. तर चार प्रकारचा चिवडा आणि दोन प्रकारचे लाडू, मेथीचे, खारी खोबऱ्याचे, ते बाकीचे लाडू तर आहेच आपले आणि शंकरपाळी केलेली आहे. तर चला आता मला आहे ना थोडंसं बाहेर जायचं आहे, बाहेर देव्याची गाणी पण चालू आहे आणि देव्याईला साडी पण नेसवायची आहे. तर सुरुवात आता व्हिडिओला छान झालेली आहे, तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
गेले आठ दहा दिवसापासून आम्हाला दिवाळीच्या फराळाच्या ऑर्डर येत आहे, पण मी सांगितलं होतं की दसऱ्यानंतर मी ऑर्डर घ्यायला सुरुवात करील, कारण दसऱ्यापर्यंत दिवाळीचं फराळ काही कोणी घेत नाही. दसऱ्यानंतर मग तुम्हाला हे सर्व काही पदार्थ मिळतील आणि ज्यांना पण घ्यायचं आहे तर त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर द्या, कारण ऑर्डर दिल्यानंतर फराळाचे पदार्थ तुम्हाला पाच सहा दिवस किंवा आठ दिवस लागू शकतात, जास्त वेळ लागतो कुरिअरमध्ये. त्यामुळे मग आम्ही लवकर सुरुवात केली आणि माझी शंकरपाळी आहे ना इतकी खुसखुशीत झालेली आहे, तर मी व्हिडिओ पण केलेला आहे सुवर्णास किचनवरती. शंकरपाळीचा व्हिडिओसुद्धा माझा दोन तीन लाखावरती व्हायरल गेलेला आहे. तर तशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी बनवून केले तरी पण तुमची शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही. थोडासा संध्याकाळचा चहा वगैरे ठेवला, चहा पाणी झाला आणि मी बाहेर आली. भगवती देवी आईच्या मंदिरासमोर आज आहे ना होम हवन पूजा ठेवलेली आहे. तर नवरात्रीमध्ये शेवटच्या दिवशी प्रत्येक मंदिरासमोर होम करतात आणि होमाला आहे ना एक नवीन जोडी लागते. तर आमच्या एरियामध्ये ना जी नवीन जोडी असते ना तिला मान असतो.
सौरभ आणि साक्षी दोघं पण पूजेला बसणार आहे. आज होम पूजा आहे ना.
लागले गाणे. आज दहावा दिवस आहे नवरात्रीचा, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे. तर तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
हा, माझी बहीण आवरती आहे.
हो ना, तयारी चालू आहे पूजेची.
हम्म. हा कर चालू बाई ना, हळूच बर का, हळू तर. तू पाणी मारायचं ना, पप्पाला लावलं का पाणी मारायला? हा
मारायचं नाही, फक्त चालू करून द्यायचंय.
हा, चालू करून नळी ठेवून द्यायची फक्त.
हा का? सर्वांना शुभेच्छा द्या दसऱ्याच्या.
कशाच्या? हा, दसरा आहे नाही का?
उद्या आहे ना पण.
हा, सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ उद्या येईल ना मग.
हा.
मिस्टर, कालचा स्लॅब आहे हा. कालच्या स्लॅबला अशा छोट्या छोट्या आहे ना वरंड्या घातलेल्या आहे, त्यामध्ये पाणी भरायचं आहे.
कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, मशीन आलेलं होतं स्लॅब टाकण्याचं आणि स्लॅब टाकून झालेला आहे, पण त्यावरती सकाळी पाणी सोडलं, पुन्हा संध्याकाळी त्यावरती पाणी सोडायचं होतं म्हणून आम्ही सर्वजण वरती आलो. इथून खाली बघायला गेलं तर खूप खोलखोल वाटतंय. आमच्या घराचा मागचा हा परिसर, थोडीशी पडीत जागा आहे मागे. आणि राहुल राहुलचा फ्रेंड, आम्ही सर्वजण वरतीच होतो. मिस्टर आहे ना पाणी सोडताय स्लॅबवरती आणि वरतून आहे ना आमच्या स्लॅबवरून भगवती देवी आईचं मंदिरसुद्धा दिसतं.
ना मॉलचं काम चालू आहे, ते पण चालू आहे अजून. आणि मोठ्या बहिणीची बिल्डिंग आहे ही, थोडासा पिवळसर रंग आहे ती. आणि वरचा व्ह्यू खरंच खूप छान आहे. राहुल, वरचा व्ह्यू किती छान आहे ना, असं वाटतंय आपण जंगलात राहतोय, कारण समोरून आहे ना सर्व झाडच झाडं दिसतंय, सर्व ग्रीनरी दिसते इथून तिथून. खरं तर खाली आहे ना इतका सुंदर व्ह्यू दिसतच नाही, पण वरती आल्यानंतर आहे ना तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे सर्व काही असं हिरवगार दिसतंय ना, असं वाटतं जंगलात राहतोय आम्ही, इतकी ग्रीनरी दिसते. आणि खरं सांगते अशी सजीव.
अण्णाला म्हणा मोटर बंद झाली.
मोटर बंद झाली का सांगा कॉल करून मग. आणि खरं सांगते आपण जितकी सजीव झाडं आपल्या आसपास लावू बघू तितकी आपल्याला पॉझिटिव्हिटी वाढते, मिळते त्यापासून. तर खरंच खूप छान वाटतं ना. नारळाची झाडं आहे, चिंच आहे, कवठीचं झाड आहे, खूप प्रकारची झाडच झाडं दिसत आहे. आणि तिकडे मंदिर आहे, तिथं मंदिरामध्ये ना श्री दत्तात्रयाचं मंदिर वाटतं, माहित नाही एवढं, पण तिकडे मंदिर आहे. आणि आमचं शेत सुद्धा इकडेच आहे, खूप दूर बघितलं तर दिसणार नाही, पण सांगते इकडच्या साईडला शेत आहे आमचं. तर इकडचा जो सर्व काही भाग आहे ना तो शेतीचाच आहे, पण ही सर्व मोठी मोठी झाडं इथे आसपास आहे म्हणून छान वाटतंय, असं दाट वाटतंय.
आणि आता संध्याकाळ झालेली आहे, सूर्य मावळला आहे, खूप मस्त फ्रेश वाटतंय. आज पाऊस अजिबात आला नाही, मस्त ऊन सावलीचं वातावरण होतं, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आणि उद्या आहे दसरा, तर सकाळी सकाळी दसऱ्याची सर्व काही तयारी उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल तुम्हाला.
आमची बिल्डिंग आहे ना आता दोन मजली झाली, अजून तिसरा मजलासुद्धा टाकायचा आहे, म्हणजे तिसरा स्लॅबसुद्धा पडणार आहे. म्हणजे राहुल दादाला आहे ना राहायची सोय होईल तिसऱ्या मजल्यावरती. तर अशा प्रकारे हे सर्व काही वरती आल्यानंतर दिसतं, खूप छान वाटतं बघायला. आणि इथे ना असं पाणी तुंबून ठेवलेलं आहे, म्हणजे स्लॅब छान असा पक्का होईल. तर आजूबाजूला जी झाडं दिसतात ना, तर खूप छान असा मस्त नारळाचा बाग दिसतोय. लांबून तुम्हाला दिसत नाही, पण मी थोडंसं झूम करून दाखवते. आणि छोटंसं मंदिरसुद्धा आहे तिथे खाली, आणि मंदिराच्या समोरच तिथे आहे ना नदीसुद्धा आहे, पण नदी आहे ना पाणी नसल्यामुळे ना दिसत नाही. मॉलच्या बाजूला पण ही पडीत जागा आहे. तर आमच्या घराच्या पाठीमागचा हा सर्व काही एरिया अशा प्रकारे दिसतो.
तर आता मी खाली आली आहे, तिसऱ्या मजल्याचा दुसऱ्या मजल्याचा स्लॅब टाकलेला आहे. तर इथून जिन्याने खाली आली आणि इकडे आता आपल्या हॉलकडे जायचं आहे, म्हणजे दुसऱ्या मजल्यावरती. तर हे सर्व काही बांबू लावलेले आहे आणि वरती स्लॅब टाकलेला आहे ना. तर हे बघा, कपाट वरतीच राहिलं आमचं, ते काही जड आहे ना, खाली नेता नाही आलं. आता हा स्लॅब जवळपास एकवीस दिवस ठेवतील, एकवीस दिवस काम बंद. हे स्लॅबचे बांबू जेव्हा काढतील तेव्हा मग खाली प्लॅस्टर होईल. बरेच महिने लागणार आहे अजून आपल्या घराला व्हायला, तयार व्हायला चार एक महिने तरी लागतील अजून. आता हे पण काम चालू आहे खालचं, सगळीकडे कामच काम चालू आहे. मोठ्या बहिणीचं पण काम चालू आहे. चला आता आपण खाली जाऊ. खूप जोराचा पाऊस सुरू झाला आहे आणि बाहेर आहे ना भगवती देवीच्या मंदिरासमोर पूजा चालू होती. साक्षी सौरभ पूजेला बसले होते आणि इतका पाऊस आला की सर्व काही हे झालं. आता पाऊस येणं चांगलं असतं.
चल आपण जाऊ.
चल.
चांगलं राहतं पाऊस आहे ना, पण मग पूजेमध्ये चाललं.
अचानक जोराचा पाऊस आला ना, त्यामुळे थोडीशी धावपळ झाली, फजिती झाली. पण पूजेवरती ना अशा प्रकारे कागद धरून ठेवलेला होता. सही बाजूला उभी राहिलेली आहे पावसामुळे. आणि हे बघा आतमध्ये साक्षी, मोठी बहीण, सौरभ, राहुल पण आलेला होता, मिस्टर पण आले होते, सर्वजण कागद बांधायला आले होते. मी आणि पूजा आम्ही दोघी पण मग घरामध्ये आलो. पूजाने मला डाळिंब सोलून दिलं, तर मी डाळिंबाचे दाणे खाल्ले आणि त्यानंतर मग साडेसातला आरतीची वेळ झाली.
जय देवी सप्तशृंगा,
अर्धा पाऊण तास चांगला पाऊस झाला आणि पाऊस होता तोपर्यंत पूजा थांबवली होती. पाऊस गेल्यानंतर पुन्हा पूजा सुरू केली आणि त्यानंतर मग होम पण पेटवला. होमाची पण सर्व काही आहुती वगैरे द्यायची असते होमामध्ये, ती सर्व काही झाली. संध्याकाळच्या आरतीला पण सर्वजण येतात, खूप गर्दी होते आणि आमच्या एरियामध्ये ना सर्वजण देवी आईची रोज आरती करतात. तर आम्ही सर्व महिला एकत्रितपणे काही चर्चा करतोय. तर खरं तर नवरात्रीमध्ये ना भगवती देवी आईला आहे ना छान मस्त लाईटिंग वगैरे लावायची होती, पण यावर्षी ना गल्लीमध्ये सर्व काही बांधकाम चालू आहे त्यामुळे लाईटिंग वगैरे काही लावता आली नाही. पण बाकीचे काही जे कार्यक्रम असतात, उत्सव असतात त्याबद्दल चर्चा चालू होती, तर ते करायचे आणि प्रत्येक महिलेने हजार रुपये भिशी लावायची आणि एक नंबर देवीसाठी काढायचा. म्हणजे आता देवीचा भंडारा असो किंवा मग देवीला आपण कोजागिरीला दूध वगैरे आटवतो, ते सर्व काही कार्यक्रम छान करायचे, यावरती आमचं बोलणं चालू होतं. मग मी घरी आली तर मला फराळ बनवायचा होता. आज शेवटचा दिवस होता उपवासाचा, सर्वांनाच उपवास होता म्हणून मग मी सर्वांसाठीच बनवते. वरईचा भात बनवायचा होता, तर इथे मी थोडीशी वरई म्हणजे भगर आहे ना थोडी भाजून घेतली हलकीशी, ती काढून घेतली आणि पाणी टाकलं पातेल्यामध्ये, तूप आणि मीठ टाकलं. आता पाण्याला चांगली उकळी येईल तेव्हा भगर आहे ना स्वच्छ धुवून टाकायची. आमच्याकडे याला भगरच म्हणतात, बरेच जण वरई म्हणतात. पाणी उकळल्यानंतर टाकल्यानंतर आहे ना छान मिक्स करून घ्यायची आणि मंद गॅसवरती भात शिजू द्यायचा. तर खूप छान मोकळा मस्त होतो सुटसुटीत.
जागतिक साडी घातली आज गोल्डन कलरची, संधा मावशीने घेतलेली.
हम्म
कशी दिसतीये?
छान दिसते, छान दिसते.
लई पोट दिसतंय का माझं?
काही नाही काही नाही, गर्दीमध्ये जपून जाय.
बारीक दिसते का मी? हा, चांगल्या दिवसांनी आवरले असं.
हां हां, मिस्टरांसोबत चालली का?
नाही, ऋतूसोबत.
ठीक आहे ठीक आहे.
इथं मंडळाची आरती आहे, त्या इथे आज जोडीने पूजेला बसले होते, मग तसंच देवीला जातो.
हां हां, बरं बरं, ये जपून जाय बरं का.
हा, येऊ का?
हां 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 जा. पूजा चालली भगवती देवी आईच्या दर्शनाला. मला पण जायचं होतं पण मी ना खूप थकली आहे, जेवण करायचं आहे, अजून फराळ करायचं आहे. आम्ही ना पॅकिंग करत होतो त्यामुळे बराच उशीर झाला. तर चला आता राहुल दादा जाणार आहे देवी आईच्या दर्शनाला आणि मी केलेल्या कडकण्या पण देणार आहे मंदिरामध्ये नेऊन.
चला आता मस्त भात झालेला आहे, तर मिस्टरांना पण जेवायला देते आणि मी पण खाते. थोडंसं मुलं गेली होती देवी आईच्या दर्शनाला, तर मुलं तिकडून आल्यावर खाणार होती. शेंगदाण्याची चटणी पण केली मी उपवासाची आणि हे शेंगदाण्याचं चिरकं ते पण छान मस्त झालेलं होतं. तर आम्ही दोघांनी फराळाचं केलं आणि मुलं गेली होती तर मुलांनी थोडंफार शूट केलं. पूजाला काही मंदिरामध्ये जायचं नव्हतं दर्शनाला, तर ती खालीच बसून राहिली, कारण आठव्या महिन्यानंतर आहे ना देवी आईच्या दर्शनाला वरती जात नसतात ना, त्यामुळे मग तिला काही दर्शन घ्यायचं नव्हतं. तिचे मिस्टर पण होते यात्रेमध्ये आणि ऋतूसोबतच गेली होती ती. ऋतू पण खूप दिवसांनी तुम्हाला दिसते व्हिडिओमध्ये. तर ऋतू आणि पूजा दोघी पण गेल्या होत्या यात्रेमध्ये आणि राहुलला मी सांगितलं होतं की कडकणी देऊन ये, गवळीबाबाचं मंदिर आहे आमच्या सिन्नरमध्ये, तर तिथे ना कुलूप लावलेलं होतं. आज बंद का होतं माहीत नाही. मग त्याने तिथेच बाहेर दरवाजालाच त्या कडकण्या बांधल्या. तर हे बघा, भव्य अशी गवळीबाबाची मूर्ती आतमध्ये दिसते. त्यानंतर मग भैरवनाथ महाराजांना पण कडकणी द्यायची होती. दरवर्षीप्रमाणे प्रत्येक मंदिरामध्ये आम्ही पाच पाच कडकणी देत असतो, सर्वच गावचे लोक देतात. तर भैरवनाथ महाराज हे आमच्या सिन्नरचं ग्रामदैवत आहे. तर तिथे पण दर्शन घेऊन राहुलने कडकणी दिली. आणि बाहेरच मोठा गणपती बाप्पा पण आहे, तिथेही दर्शन घेतलं. आज यात्रेचा शेवटचा दिवस, तर भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये ना खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि देवीला नारळाची माळ पण लावलेली होती. आज रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या माळी देवी आईला लावलेल्या असतात. राहुलने तिथे कडकणी दिल्या, पण त्यांनी ना ते घेतल्या नाही, कारण कडकणी प्रत्येकाच्या ते घेत नाही, फक्त देवीच्या पायाला लावून त्या पुन्हा आपल्याला घरी देतात प्रसाद म्हणून. तर इथे तुम्हाला दाखवते, खूप मोठा असा भव्य पाळणा आहे. यात्रा म्हटली ना तर सर्वच काही असतं यात्रेमध्ये. चला आता व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.